हो हो, बघा ना जरा.
येस, जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. Welcome back. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षक वर्गांचं सहर्ष स्वागत असेल. आपण पाहतोय, ऐकतोय स्पर्धा, अर्थातच वाढदिवस चषक 2025 हे औचित्य यारी दोस्ती आयोजित प्रथमतःच नितेश पांडुरंग वणे यांच्या संयुक्त विद्यमानाने वाढदिवस चषक क्रिकेटचा महासंग्राम आपल्या भेटीला आला. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये, जिथे मात्र पहिला षटक हाताळण्याकरिता गोलंदाजची मार्कवरती गोलंदाज. यावेळेस पहिलाच बॉल, संधी संधी निर्माण झाली आहे आणि पहिल्याच बॉलवरती भव्य दिव्य असं स्वागत केला. फलंदाजाला माघारी परतवला. विकेटचं पतन, फलंदाज पहिला डिपाच गॉन. करून मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळाले. अर्थातच प्रेम प्रेम पहिला.
Second round, third round.
चला घाई करा, जास्तीचा वेळ देखील घेऊ नका, तर घाई करा आपण. चला हंपस, चला न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये, न्यू इंडिकेट नवीन उमेदवार दाखल झालेत.
चला फलंदाज पाठवा फलंदाज. आदित्यनं मात्र पहिल्याच बॉलवरती एक सफलता प्राप्त केली आहे. पहिल्याच बॉलवरती आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळतात. यस, जाऊयात मैदानाच्या आतमध्ये. आदित्य निघालेत पुन्हा गोलंदाजी मार्कवरती. ओव्हर the विकेटला समोर समोरच्या दिशेने उडवला. अगदी समालोचन कक्षाला मानवंदना देणार. मैदानाच्या आतमध्ये न्यू बॅटर इंटर झालेत आणि त्याच्या बॅटमधून निघालाय धम आणि 4 धावे. अगदी जर आपण पाहिलं 4 धावा मिळतील मॅक्झिमम. चौकार ठोकला. टू डीजे मास्टर ज्यानं मात्र अक्षरशः या सुरकस प्रहार करण्याचा प्रयत्न. अगदी जर आपण पाहिलं बॅकवर्ड शॉर्ट बॅकवर्ड पॉइंटला क्षेत्ररक्षक 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये तैनात आहेत. एकदा वर्जित होती 5 धावा. 5 रन्स स्कोर कार्ड वरती व्हायला मिळते आपल्याला. स्कोर कार्ड वरती लगावल्या गेल्या तर 5 धावा. अगदी गौतम गंभीर या खेळाडूची आठवण करून देणारा अंक आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यानं मात्र 5 कसोटी क्रिकेटमध्ये 5 सेंचुरी लगावण्याचं कारण देखील त्यांच्या नावावरती राहिला. सध्याच्या घडीला भारतीय संघाचे प्रेक्षेपण पाहणार आहे गौतम गंभीर जर्सी नंबर 5 आपल्याला पाहायला मिळतात. एकदा वर्जित होती 6 या अंकांवरती स्कोर कार्ड वधारला जातोय. आदित्य गोलंदाजी जर आपण पाहिलं तर सुरेख हाताळताना पाहायला मिळतात. धारदार बहारदार गोलंदाजी राहिली आहे. शप्पल शप्पल सप्पल झाले, इतके शप्पल झालेत की यष्टी रक्षक मागे आहेत. ज्यानं मात्र स्टंपिंग केली आहे आणि विकेट चौथे पतंग फलंदाज दुसरा बाद. Thank you DC master. आदित्यनं नावाला साजेशी आतापर्यंत गोलंदाजी हाताळल्या. जर आपण पाहिलं तर मात्र 5 चेंडूंचा खेळ करत असताना केवळ 6 या अंकावरती आपल्याला पाहायला मिळतात. अर्थातच 2 खेळाडूंना माघारी देखील परतवला. 2 सफलता आपल्या नावी राहिली आहेत. तो आदित्य मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. पहिलं स्पेल हाताळण्याकरिता आदित्यला उतरली आहे. न्यू बॅट्समन रोशन मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. तर रोशन शपल होऊन खेळण्याचा प्रयत्न, शॉर्ट फाईन लेगला 30 सर्कलच्या आतमध्ये व्यूहरचना जे झालं विणलं, अर्थातच जी व्यूहरचना आपल्याला पाहिली ना तर वाखडण्याजोगी राहिल्या. अर्थातच पहिलं षटक संपुष्ट आलं. पहिल्या षटका अखेरीस रणसंख्या 7. अगदी 7 धावा जर आपण पाहिल्या तर सर्वच माणसांच्या परिचयाचा आकडा राहिला. म्हणजेच काय तर जगातील आश्चर्य देखील 7, इंद्रधनुष्याचा रंग देखील 7 आणि संगीतातील सूर देखील 7 आणि लग्नामध्ये घेतले जाणारे फेरे देखील 7. 7 धावा. येस, दुसरा षटक मार्ग असेल. पुन्हा परतूया मैदानाच्या आतमध्ये. एक छोटासा ब्रेक, त्या ब्रेकमध्ये डीजे यांची धून देखील ऐकूयात. अगदी टार्गेट जर आपण पाहिलं तर मात्र 43 धावांचा टार्गेट आहे. पहिल्या षटका अखेरीस रणसंख्या 7 runs on the score card पाहायला मिळतात. आता विजयाकरिता समीकरण इक्वेशन जर आपण पाहिलं तर येणारे 12 चेंडू आहेत आणि 36 धावा आहेत. नारगोली पूर्व की चिखलप, चिखलप की नारगोली पूर्व या दोन संघाच्या दरम्यान हे द्वंद्व सुरू आहे. या दोन संघाच्या दरम्यान हे युद्ध सुरू आहे. योद्धा कोण असणार आहे याची देखील उत्कंठा आहे. एक बाजूला आपण नारगोली पूर्व पाहतोय तर दुसऱ्या बाजूला चिखलप संघाला इन ऍक्शन आपण पाहतोय. शाना मात्र प्रथमतः गोलंदाजी करत असताना 18 चेंडूमध्ये 48 धावांचं अर्थातच आव्हान रचल्या आणि त्यांना डिफेन्स करत असताना आतापर्यंत गोलंदाजी जर आपण पाहिली ना तर वाखणण्याजोगी राहिल्या. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. दुसरा स्पेल हाताळण्याकरिता प्रणितला उतरवली. चला घाई करा नारगोली संघ, आपण घाई करा, जास्तीचा वेळ देखील घेताय. प्रणित ओव्हर the विकेटनं पहिला बॉल, पहिलाच बॉल धीमा गतीचा हाताळलाय, गतीमध्ये परिवर्तन, change of pace, swing and miss. यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावतोय. पहिल्याच बॉलवरती प्रभावित केलं या खेळाडूनं. अर्थातच प्रणित गोलंदाजी मार्कवरती दाखल आहेत, ज्यानं मात्र पहिल्याच बॉलवरती प्रभावित केलंय. पुढचा बॉल, यावेळी जोरकस प्रहार बॅटच्या रणांमध्ये आला आणि क्षेत्ररक्षक आहेत त्यांच्या आवाक्याच्या बाहेर. क्षेत्ररक्षक आहेत त्यांची उंची पडेल कमी आणि मिळते 6 धावांची आम्ही ठोकला षटकार.
Thank you DC master. षटकाराला रणसंख्येला देखील अखर आलाय. रणसंख्या आता जाऊन पोहोचती 13 या अंकांवरती. 13 धावा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेस इनसाइड आउट मैदानाच्या आतमध्ये डीप मध्ये प्रोटेक्शन ठेवला गेला. एक धावा अर्जित होती. एकेरीच्या सहाय्याने रणसंख्या जाऊन पोहोचती 14 runs, loss of 2 wicket on the score card. 1.3चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. आपण पाहतोय, ऐकतोय अर्थातच वाढदिवस चषक 2025चा हा क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटची रजनी, क्रिकेटची पंढरी, क्रिकेटचा महाकुंभ मेळावा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न, पुढे सरसावल्या डान्सिंग डाऊन आपल्या टप्प्यामध्ये आला ना की आपण कार्यक्रम करतोच. कार्यक्रम करणारा हा उत्तुंग, दर्जेदार, असरदार, बहरदार षटकार. करत असताना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाले. अगदी लेगपेच्या स्वरूपात एकदा अर्जित झाली आहे. येस, एकेरीच्या सहाय्याने रणसंख्या देखील आपल्याला पाहायला मिळते 21. येणारे 7 चेंडू आहेत, 22 धावा आहेत. हे समीकरण, हे इक्वेशन आपल्या समोर आहे. टार्गेट 43 धावांचा आहे. मोठंही नाहीये, अशक्य देखील नाहीये, शक्य देखील नाहीये. क्रिकेटचं पटला, क्रिकेटचं सत्र सातत्यानं म्हटलं जातं क्रिकेटच्या पटलावरती cricket is a game of chance. प्रत्येक बॉलवरती संधी निर्माण करून देणारा खेळ अर्थातच क्रिकेट आहे. यावेळी शफल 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 होऊन खेळण्याचा प्रयत्न, या सफल झाले आणि शफल होत असताना अगदी जर आपण पाहिलं ना, हवेंच्या लाटांवरती स्वार होणारा उत्तुंग षटकार.
प्रयत्न, टप्पा पडल्यानंतर हातभर वळण घेतोय. यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावतोय. निर्धाव. यस, आता मॅच टपवाला टपवाला मॅच आहे. दोन्ही संघांमध्ये करूया मरो. अगदी डुवाडा. एक बाजूला मग संघ जर आपण पाहिलं तर चिखलप संघ, दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर नारगोली या संघ. दोन संघाच्या दरम्यान बॅट आणि बॉल मधील द्वंद्व, अर्थातच युद्ध सुरू आहे आणि या युद्धातील योद्धा कोण ठरणार आहे याची देखील चर्चा आहे. 5 चेंडू आहेत, 16 धावा आहेत. 5 चेंडू आहेत, 16 धावा आहेत. पहिला बॉल अगदी आलाय आलाय आणि अगदी जर आपण पाहिलं ना तर देतायत आशीर्वाद शिर्डीचे बाबा, देतायत आशीर्वाद शिर्डीचे बाबा. आता फलंदाज रन्स जमावण्याचा उचालतायत, धबधबा ठोकला षटकार. यस, 2-3 मित्रांच्या दरम्यान हे चषक मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेस कम्माक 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 दर्शवलाय. टीट फॉर टॅट जशाच तसे प्रतिउत्तर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. एक बाजूला चिखलप आहे तर दुसऱ्या बाजूला नारगोली संघ आहे. चिखलप की नारगोली, येणारे 3 चेंडू आहेत, 10 धावा. 3 चेंडू आहेत, 10 धावा आहेत. मैदानाच्या आतमध्ये आता फलंदाजी करतायत. सर आपण पाहिलं तर मात्र समोर कोण आहे रे? निशांत आहे मैदानाच्या आतमध्ये. 3 चेंडू आहेत, 10 धावा आहेत. यावेळेस इनसाइड आउट खेळला, चोरकस प्रहार केला. क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहे तो बनेल दर्शक, दर्शक बन गए दिवाने. विजयाचा शंखनाद फुंकणारा चौकार.
मास्टर, मी मगाशी देखील म्हटलं, मित्र हे असं नातं आहे जिथे मात्र कुंडली देखील पाहिली जात नाही, पत्रिका देखील पाहिली जात नाही. शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणार नातं अर्थातच मैत्रीचा. आणि या तीन मित्रांना पाहिलेलं स्वप्न या मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
1 बॉल 4.
अनंत राहुल चांगलं सांगतात. अगदी जर आपण पाहिलं, त्यांची कविता खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रानं उचलून धरली आहे. धुका अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अगदी जर आपण पाहिलं ना तर खऱ्या अर्थानं हे तीन मित्र आहेत आणि या तीन मित्रांना
ह्या कुत्र्याला बॉल.
खऱ्या अर्थानं हे पाहिलेलं स्वप्न आहेत आणि ते स्वप्न सत्यात आहे. एक चेंडू आणि चार धावा आहे. एक चेंडू आहे, चार धावा आहे. समोर जर आपण पाहिलं तर अक्षय आहे. आता चिखलप एकच म्हणत असेल, एक चेंडू चार आणि अक्षय आता तूच कर काहीतरी भावा. खऱ्या अर्थानं विजयाकरिता मॅच ऑन आहे, गेम ऑन आहे, you watching and high voltage match आहे. एक चेंडू चार धावा आहेत. दीपेश समोर आहे, चार धावा आहे, चौरस प्रहार केलाय. वाईडिश लॉंग ऑनला टिप मध्ये क्षेत्ररक्षक वेगानं आहेत. येस, बॉलला चेस करत असताना एक धाव झाली आहे, दोन धावा झाली आहे, तिसऱ्या धावेसाठी पलटल्या आहेत. आणि जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं सामना फिनिश, सामना जिंकल्या, मॅच विन. अर्थातच नारगोली संघाने सामना जिंकलाय आणि चिखलप संघाने मात्र परतीचा प्रवास करावा लागलाय. विजय संघाचं सहर्ष स्वागत आहे आणि पराभूत संघाचं बरचसं कौतुक. चला, दुसरे मॅच आपल्या भेटीला येईल. तुर्तास एक छोटासा ब्रेक, त्या ब्रेकमध्ये डीजे यांना देखील संधी देऊयात.